किरणोदय न्यूज निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल जनतेचा आशीर्वाद हाच माझा ऊर्जास्त्रोत आमदार शहाजीबापू पाटील रेकॉर्ड ब्रेक निधी दिल्याबद्दल खवासपूर ग्रामस्थांच्या वतीनं आमदार शहाजीबापूंचा नागरी सत्कार पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ राजकीय संघर्षात तालुक्यातील जनतेनं मला साथ दिली माझ्या संपूर्ण आयुष्यात याची उतराई होऊ शकत नाही इतके माझ्यावर जनतेचे उपकार आहेत जनतेच्या पाठिंब्यावरच विकास कामांसाठी पाच हजार कोटी रुपयांचा निधी आणू शकलो जनतेला भेटल्यानंतर मला काम करण्याची ऊर्जा मिळते जनतेची सेवा या ध्येयानेच मी काम करत असून जनतेचा आशीर्वाद हाच माझा ऊर्जा स्रोत आहे असे प्रतिपादन आमदार शहाजी बाबू पाटील यांनी केले सांगोला तालुक्यातील के खवासपूर गावासाठी एकतीस कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचा निधी दिल्याबद्दल तसेच वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेसाठी आठशे त्यांशी कोटी रुपये मंजूर केल्याबद्दल मान नदीवरील सर्व बंधारे वर्षातून तीन वेळा भरून देण्याची तरतूद केल्याबद्दल खवासपूर ग्रामस्थांच्या वतीला आमदार शहाजी बापू पाटील यांचा नागरिक सत्कार करण्यात आला या सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते पुढे बोलताना आमदार शहाजी बापू पाटील म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माजी नाणकी बहीण योजनेचा तालुक्यातील ऐंशी हजार महिलांना लाभ झालाय तालुक्यातील एक लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळवून देण्याचं माझं उद्दिष्ट आहे माझ्या ऑफिसला आलेला एक व्यक्ती आतापर्यंत रिकाम्या हातानं परत गेलेला नाही माझ्या पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ राजकीय संघर्षात तालुक्यातील जनतेनं मला साथ दिली आहे जनतेच्या आशीर्वादानंतरच मी आजारातून बरा पूर्णपणे बरा झाला असून जनता हेच माझं टॉनिक आहे असं आमदार शहाजी बापू पाटील यांनी केलंय यावेळी व्यासपीठावर माजी जिल्हा परिषद सदस्य गोविंद झरे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य तथा माजी नगराध्यक्ष रफिक नदाब महिला आघाडीच्या शाखा प्रमुख राणी माने ओबीसी आघाडीचे जिल्हाप्रमुख शिवाजी घेरडे शिवसेना नेते दिग्विजय पाटील शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे युवासेना तालुकाप्रमुख गुंडादादा खटकाळे मागासवर्गीय आघाडीचे तालुका प्रमुख दीपक एवळे विद्यार्थी संघटनेचे जिल्हाप्रमुख प्रितेश दिघे विद्यार्थी संघटनेचे तालुका प्रमुख अजिंक्य शिंदे माजी सरपंच लक्ष्मण भोसले केशर भोसले बाळासाहेब भोसले शामराव बागल सतीश पाटील राजू गायकवाड विकी भोसले सौदागर सावंत विनोद ऐवळे बाप बाबा एवढे पैलवान धनाजी बोडरे मुरलीधर जरे सुरेश जरेल दुर्योधन जरे जयवंत भोसले मनीषा भोसले रोहिणी बागल हेमा बोडरे रुपाली गायकवाड कल्पना जरे अनिता भोसले महादेव एवळे शहाजी सावंत संदीप सावंत अमोल वाघमारे दादा माने संजय भोसले निलेश भोसले सतीश पाटील मधुकर फुले यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते ग्रामस्थ उपस्थित होते गावामध्ये शिवसेना युवासेना शिवसेना मागासवर्गीय आघाडी शिवसेना व महिला आघाडीच्या शाखांचं उद्घाटन करण्यात आले आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा